नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं bol kabaddi या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आर्यकन्या गुरुकुल कर्नाळ, हरियाणा येथे झालेल्या 71वी महिला राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेतील पदक विजेत्या संघांबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. Bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, महिला गटामध्ये पहिल्या सेमीफायनलच्या सामन्यामध्ये हरियाणा संघाला बलाढ्य अशा हिमाचल प्रदेश संघाकडून 32-36 असा अवघ्या 4 गुणांनी पराभव स्वीकारावा लागला. त्यामुळे हरियाणा महिला कबड्डी संघाला कांस्य पदकावर समाधान मानावे लागले. तर महिला गटामध्ये दुसऱ्या सेमीफायनल सामन्यामध्ये राजस्थान महिला कबड्डी संघाला इंडियन रेल्वे संघाकडून 25-33 असा 12 गुणांनी पराभव स्वीकारावा लागला. त्यामुळे राजस्थान महिला कबड्डी संघाला कांस्य पदकावर समाधान मानावे लागले. महिला गटामध्ये अंतिम सामना हिमाचल प्रदेश आणि इंडियन रेल्वे या दोन बलाढ्य संघांमध्ये झाला. अतिशय चुरशीच्या झालेल्या या फायनलच्या सामन्यामध्ये दोन्ही संघांकडून जबरदस्त खेळ झाला. निर्धारित वेळेमध्ये हा सामना अखेर 27-27 असा बरोबरीत सुटला. त्यानंतर दोन्ही संघांना प्रत्येकी 5-5 रेड देण्यात आल्या. त्यामध्ये सुद्धा हा सामना 5-5 अशा गुणफलकाबरोबर बरोबरीत सुटला. त्यानंतर हा सामना गोल्डन रेडवर खेळवण्यात आला. टॉस जिंकून इंडियन रेल्वे संघाला गोल्डन रेड करण्याची संधी मिळाली. आपली मराठमोळी सोनाली शिंगटे हिने अखेर गोल्डन रेडवर एक गुण मिळवत संघाचा विजय निश्चित केला. इंडियन रेल्वे संघाने तब्बल 5 वर्षानंतर राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेच्या महिला विजेतेपदावर आपले नाव कोरलं. अंतिम सामन्यामध्ये इंडियन रेल्वे संघाकडून पराभव सामना करावा लागल्यामुळे हिमाचल प्रदेश संघ हा रौप्य पदकाचा मानकरी ठरला. गोल्डन रेडवर गुण मिळवत इंडियन रेल्वे संघाला अंतिम विजयी करण्यात मराठमोळी सोनाली विष्णू शिंगटे यांनी मोलाची कामगिरी बजावली होती. तर इंडियन रेल्वे संघाला तब्बल 5 वर्षानंतर अंतिम विजयी करून देणाऱ्या संघाच्या प्रशिक्षक होत्या आपल्या मराठमोळ्या मंगला देसाई मॅडम. तर मंडळी, हे होते 71व्या राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेतील महिला गटाचे विजेते. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या bol kabaddi या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.